हाय, कशा आहे सर्वजण? चला या पटापट लाईव्हमध्ये बोला. याच्यावर कोणी फिरवला कपडा? दरवाजा घेतला का लावून तो? स्वेटर इकडे तिकडे काऊन ठेवत असतं रे? लटकून ठेवा जाय ना. चला या पटापट लाईव्हमध्ये या प्लीज. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बोला. जेवण झालं का सर्वांचं? बोला, चला पटापट या लाईव्हमध्ये.
ते पोत्याला
ते घ्या, त्याच्यावर टाका ते. चला पटापट या लाईव्हमध्ये बोला. जेवण झालं का सर्वांचं? कसे आहात? तब्येत कशी आहे सर्वांची? प्लीज पटापट कमेंट करा, बोला. आणि खूप खूप आनंदाची बातमी आहे आज. चला या पटापट, मी आनंदाची बातमी सांगते सर्वांना आता. तुम्ही पाहिलं का लेटर?
बाय बाय होता.
हं?
मग
आहे की नाही? फोनात असते तसंच आहे की नाही?
तसं आलं तर मग बाहेर म्हणजे पेढे आणतो, श्रीखंड आणतो.
चला बोला, कमेंट करा प्लीज, पटापट कमेंट करत राहा. गावचं नाव सांगा, कोण्या गावावरून बोलत आहे. लाईव्हमध्ये या पटापट. जेवण झालं का सांगा सर्वांचं. टाईम उकू राहिला लाईव्हचा आपला, 9:30, 10 वाजू राहिले. ब्लॉग बनवायचा राहिला सकाळचा.
बनवता सर्व आता.
सकाळी कधी बनवू? सकाळ 9 वाजता जावं लागते ना मला उद्या. केव्हा बनवू मी? भाकर भाजी आंघोळ यायलाच तर 9 वाजता. सकाळून अपलोड करायला लागेल तो उद्याचा. आज सकाळचा तो काढलेला तो बनवा लागते काटकूट करून. लाईव्हमध्ये पाहतो आता, 8-9 जण असले तर ठेवतो लाईव्ह, नाही तर बंद करतो. चला पटापट या लाईव्हमध्ये, कोणी यायचं आहे पटकन या, कमेंट करा, बोला, नाहीतर मग मी लाईव्ह बंद करते. कारण की तुम्ही लोक पटकन लाईव्हमध्ये येत नाही, सपोर्ट काही करत नाही. असं वाटतं तुम्ही महाराष्ट्रात राहतच नाही, दूर देशात राहता की काय, पाकिस्तानात. महाराष्ट्रातले लोक असून महाराष्ट्रातल्या लोकांना सपोर्ट करत नाही, किती वाईट गोष्ट आहे. सलाम, welcome दीदी. हाँ, सलाम सलाम भैया, सलाम. <laughs> शुक्रिया शुक्रिया, लाइव पर आने के लिए बहुत बहुत शुक्रिया. हाँ, लाइक मिल गया देखो. हाँ हाँ, मिल गया, लाइक मिल गया भैया.
कौन से गांव गए थे? हम गए थे गांव कल, बालापुर के आगे गए थे हम, कुछ काम था. भाई के लिए लड़की ढूंढने गए थे, भाई के लिए लड़की देखने गए थे हमारे भाई के लिए. छोटा भैया है हमारा, छोटे भैया के लिए हमारे लड़की देखने गए थे हम, मगर लड़की कुछ पसंद नहीं आई. चलो बोलो. ललिता ताई आल्या. जय भीम वहिनी, लेटर आलं तुम्हाला, पेढे खाऊ घाला आम्हाला. <laughs> ललिता ताई काय म्हणतात पाना. ऐ ललिता ताई काय म्हणतात? लेटर आलं तुम्हाला आणि पेढे खाऊ घाला आम्हाला. <laughs> हो हो, नक्की नक्की नक्की. <laughs> खंडाळा बाळापूर. हो हो. नमस्कार सुरेखाताई, नमस्कार नमस्कार. <laughs> हो ललिताताई, लेटर आलं, खूप खूप खुश झाली मी. माहिती आहे का, सकाळीच आलं लेटर आपलं, तरी मला वाटते 10:30 11 वाजले असतील. तुमचे भाऊ घरी टिफिन घ्यायला आलेच होते, टिफिन घेतला आणि गेले निघून आणि लगेच मग पोस्टमन आला लेटर घेऊन. ब्लॉग बनवलेला आहे मी, उद्या सकाळी अपलोड करणार. म्हणजे आता बनवायचा राहिला, सकाळी काढला मी, आता बनवते, एडिटिंग करते आणि नंतर मग उद्या सकाळी अपलोड करेल. उद्या सकाळी 10-11 वाजेपर्यंत येऊन जाणार. बाई खूप मेहनत करावं लागली ना लेटरसाठी. सांगा बरं, 1-2 वर्ष झाले एकसारखी व्हिडिओ बनवत आहे. बॅलन्स नाही खतम होऊ द्यावं लागत फोनातलं. <laughs> रिचार्ज रेग्युलर रिचार्ज टाका लागते दर महिन्याले. लाईक डन वहिनी. हां धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बोला सुरेखा ताई, बोला बोला. कमेंट करत राहा. गावचं नाव सांगा प्लीज. जेवण झालं का सांगा सर्वजण. कमेंट करत राहा प्लीज. बोला. हां बोला सुरेखा ताई. जेवण वगैरे झालं का? सर्वजण पटापट बोला कमेंटमध्ये, कारण की मी लाईव्ह जास्त वेळ घेणार नाही आहे, थोडा वेळच घेते. ललिता ताई नाही बोलत. हां सुरेखाताई बोलतात बोलतात ललिताताई. ललिताताईचा मोबाईल थोडासा हँग मारते म्हणून ते मोबाईल बंद पडते ना त्याचा, त्याच्यामुळे कमेंट त्यांना पटपट करता येत नाही. गोल गोल चेंडू फिरत आहे. हो ललिताताई, ते नेटवर्क संपलं असेल, डाटा संपला असेल तुमच्या मोबाईलचा, म्हणून गोल गोल चेंडू फिरते. लाईक डन वहिनी, धन्यवाद धन्यवाद. हो बघा, डबल डबल आली कमेंट तुमची. ते डाटा संपला असेल ना म्हणून, डाटा संपला की ते गोल गोल चेंडू फिरते मग, असं आहे. बोला, जेवण गिवण झालं का? तब्येत कशी आहे ललिताताई? तब्येत वगैरे कशी आहे? <clears throat> चला बोला प्लीज. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा प्लीज. बोला, गावचं नाव सांगा. बोला सुरेखाताई. चला बोलत राहा प्लीज, सपोर्ट करत राहा. हां सुरेखाताई, ललिताताई आपल्यापेक्षा मोठ्या आहेत. माझ्यापेक्षा तर मोठ्या आहेत बाई, तुमच्यापेक्षा आहेत की नाही मला माहिती नाही. एकेरी आवाजाने बोलायचं नाही कधीच कोणाला. चला बोला पटापट, लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा प्लीज. कमेंट करत राहा. मी 10 मिनटंच लाईव्ह घेणार आहे. 7 मिनटं लाईव्ह झालेलं आहे, आता मी 10च मिनटं घेणार आहे, फक्त 3 मिनटं मग नाही घेत, कारण की माझा ब्लॉग बनवायचा राहिला, माझं एडिटिंग करायचं राहिला. चला बोला पटापट सर्वजण. नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि सकाळी तुम्हाला सर्वांना आमच्या चॅनलबद्दल खुशखबरी सांगणार आहे मी सर्वांना. तर उद्या नक्की बघा, शॉर्ट व्हिडिओ ब्लॉग बघा. काय चला तर मग बोलत राहा. ललिताताई आहेत का लाईव्हमध्ये? चला प्लीज पटापट कमेंट करा, बोला. बोला. चला ललिताताई, बोलत राहा, कमेंट करत राहा. चला ललिताताई बाय, कारण की माझा व्हिडिओ एडिटिंग करायचा राहिला आणि खूप वेळ लागते मग आणि डोळे दुखत आहेत माझे, म्हणून उद्या सकाळी लाईव्हमध्ये या सर्वजण. उद्या सकाळचा लाईव्ह आपण सकाळी जरा थोडासा पटकनच घेऊ, 8च्या आतमध्ये, 8 वाजायच्या आतमध्येच घेऊ. तर सकाळी लाईव्हला या सर्वजण, स्वागत आहे तुमचं. चला तर मग बाय, सी यू. काळजी घ्या स्वतःची, आईवडिलांची, मुलाबाळांची, सर्वांची काळजी घ्या. बाय, भेटू सकाळी लाईव्हमध्ये.